चला तर मंडळी, आज आपण उपवासाची एक रेसिपी पाहणार आहोत. हा पदार्थ हवाबंद डब्यात एक महिनाभर छान टिकतो, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा मी स्वच्छ फडक्याने पुसून घेतला आहे. आपल्याला हा साबुदाणा धुवून घ्यायचा नाही. साबुदाणा आपण हातात घेतल्यानंतर कसं आपल्या हाताला सफेद सफेद पावडर लागते, त्यासाठी आपल्याला साबुदाणा फक्त फडक्याने चांगला पुसून घ्यायचा आहे. आजची ही रेसिपी बनवण्यासाठी साबुदाण्यासोबतच मी येथे शेंगदाणेसुद्धा वापरणार आहे. तर त्यासाठी येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला चांगले निवडून घ्यायचे आहे. एखादा शेंगदाणा खराब असेल तर तो काढून टाकायचा. त्यानंतर आपण आता पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे गरम करायला. पॅन चांगला गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही पूर्णपणे स्लो करायची आणि जो आपण एक वाटी साबुदाणा घेतला आहे तो पॅनमध्ये घालायचा आणि मंद आचेवर हा साबुदाणा हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. आपल्याला हा साबुदाणा जास्त भाजायचा नाही आहे, कारण आपण यानंतरसुद्धा हा साबुदाणा चांगला भाजून घेणार आहोत. फक्त हलकासा रंग बदली झाला की साबुदाणा आपण काढून घ्यायचा पॅनमधून. त्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये आपण जे एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत ते सुद्धा छान असे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत असताना आपल्याला तडतड असा आवाज येतो आणि शेंगदाण्याचं साल हे आपोआप निघतं, म्हणजे शेंगदाणे आपले छान असे खरपूस भाजले आहेत. आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत ती महिनाभर टिकवण्यासाठी शेंगदाणे छान असे खरपूस भाजले तर ती चांगली टिकते आणि त्याचा वासही येत नाही. शेंगदाणे जर आपण कच्चेच ठेवले तर ती लवकर खराबसुद्धा होते, म्हणून शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस येथे भाजून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेलच की शेंगदाण्याचं हे साल हे पटकन हाताने निघतंय. तर येथे शेंगदाणे आता भाजून झाले आहेत. आपण पॅनमधून एका ताटामध्ये काढून ठेवूया थंड होण्यासाठी. इथे मी काही ड्रायफ्रूट घेतले आहेत, त्यात मनुके, काजू आणि बदाम घेतले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. या ड्रायफ्रूटचे सुद्धा आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, काजू आणि बदामाचे. आता आपण मगाशी साबुदाणे भाजून ठेवले ते थंड झाले आहेत. तर साबुदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. साबुदाणे थंड झाल्यानंतरच त्याची पावडर करून घ्यायची. या पद्धतीने साबुदाण्याची पावडर तयार करून झाली आहे. आता ही पावडर आपण एका चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे साबुदाण्याचे जाडसर काही कण राहिले असतील तर ते वरच्यावर राहतील आणि छान अशी पावडर आपल्याला यापासून मिळेल. तर येथे बघा, हे साबुदाण्याचे जाडसर कण राहिले आहेत, ते आपण नंतर एखाद्या उपवासाची रेसिपी बनवताना वापरू शकतो. त्यानंतर तोच पॅन मी गॅसवर परत ठेवला आहे. इथे अर्धा वाटी मी तूप घेतले आहे, त्यातले दोन चमचे मी तूप या पॅनमध्ये घालून घेते. तूप चांगले गरम झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूटचे काप करून घेतले आहेत ते यामध्ये तळून घ्यायचे. सुरुवातीला काजू आणि बदामचे काप मी यामध्ये तळून घेते.
मनुके जर यासोबतच आपण घातले तर ते जास्त जळतात. मनुके भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, म्हणून आपण सुरुवातीला काजू आणि बदाम पहिले भाजून घ्यायचे आणि नंतर मनुके भाजायचे. आता येथे मनुकेसुद्धा माझे भाजून झाले, छान असे फुलले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया. काजू बदाम सुरुवातीलाच मी काढून घेतले आहेत. पॅनमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, परत मी दोन चमचे यामध्ये तूप घालून घेते. तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण साबुदाण्याची जी पावडर करून घेतली आहे, साबुदाण्याची पावडर घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती ही पावडर मस्तपैकी अशी सुगंध येईपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत छान अशी खरपूस भाजून घ्यायची. ही भाजत असताना मस्त असा सुगंध घरभर दरवळला आहे. आज आपण उपवासाचे लाडू बनवतोय, त्यामुळे साबुदाण्याची ही पावडर मस्त अशी खमंग भाजून घ्यायची. यामुळे आपले लाडू हे छान असे चवीला लागतात, शिवाय जास्त दिवसही टिकतात. भाजलेली ही पावडर एका भांड्यामध्ये काढून घेतली. शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेतले. हे लाडू बनवण्यासाठी आज आपण गूळ वापरणार आहोत, तर इथे मी एक वाटी किसून घेतलेला गूळ यामध्ये घालून घेते. शेंगदाणे आणि साबुदाणे असे मिळून दोन वाटी आपण घेतले होते, त्यानुसार एक वाटी येथे मी गूळ घेतला आहे. तळून ठेवलेले ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. हाताने मिक्स केल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स होणार नाही, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा हे घालून चांगलं फिरून घेते. म्हणजे कसं हे सगळं मिश्रण एकजीव होईल आणि गोडीला पण एकदम परफेक्ट तयार होईल. गूळ घालताना मी चिरूनच घेतला होता, पण तो व्यवस्थित कसा मिक्स झाला नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा चांगला फिरून घेतला तर हे छान असं व्यवस्थित मिक्स होऊन जातं. आता यामध्ये थोडेसे मी ड्रायफ्रूट मगाशी बाजूला ठेवले होते, ते सुद्धा घालून घेते. ड्रायफ्रूट असे लाडूमध्ये खाताना छान असे क्रंची लागतात, लाडू खाताना खूप छान लागतो. यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालते, यामुळे सुद्धा लाडू खूप छान लागतो खाताना. वेलची पावडर आणि जायफळ पावडरसुद्धा या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आता याचे लाडू आपण वळून घ्यायचे, आपल्याला जशा आकाराचे पाहिजे, लहान मोठे तसे लाडू चांगले असे बांधून घ्यायचे. या प्रकारचे लाडू जर तुम्ही उपवासासाठी बनवून ठेवले तर अगदी महिनाभर छान असे टिकतात. यामध्ये ड्रायफ्रूट आणि गूळ वापरल्यामुळे हे लाडू पौष्टिकही झाले आहेत. उपवासाला आपल्याला मधल्या वेळेस भूक लागते, त्यावेळेस आपण एक लाडू मस्तपैकी खाऊ शकतो. नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे उपवास असतात आणि रोज आपण काय बनवून खायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. त्यासाठी ही लाडूची रेसिपी तुम्ही जरूर एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतात चवीला. तर आजचे हे उपवासाचे लाडू तुम्हाला कसे वाटले, आवडले असतील तर जरूर लाईक करा, कमेंट करा हे लाडू माझे कसे तयार झाले आहेत. तुम्ही कोणत्या प्रकारचे लाडू बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा.
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या वेगवेगळ्या रेसिपी लगेचच तुम्हाला पाहता येतील, त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये लगेच भेटेल. आणि सबस्क्राईब करायला, कमेंट करायला अजिबातही पैसा लागत नाही, म्हणून माझ्यासाठी एक कमेंट जरूर करा. तुम्ही केलेल्या एक कमेंटमुळे आणि सबस्क्राईब केल्यामुळे माझ्या चॅनल ग्रो होण्यासाठी मदत होणार आहे. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. त्या रेसिपीची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तुम्ही जाऊन नक्की ह्या रेसिपी पहा आणि या उपवासाला जरूर करून बघा. उपवासाचा खुसखुशीत लाडू आपल्या इथे तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे हा लाडू करून बघा. मी पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.